भगवान शिवाने स्वतः सांगितलेला व्रताचा महिमा तुम्हाला माहीत आहे का? शिवपुराणानुसार mahashivratri व्रताचा महिमा भगवान शिवाने स्वतः ब्रह्मा, विष्णू आणि माता पार्वतीला सांगितला आहे. या व्रताचे महत्त्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. शिवपुराणानुसार भगवान ब्रह्मा, विष्णू आणि माता पार्वतीने भगवान शिवांना विचारले की असे कोणते व्रत आहे ज्या व्रताने तुम्ही संतुष्ट होऊन तुम्ही सर्वोत्तम सुख प्रदान करता, ज्या व्रताचे पालन केल्याने भक्तांना मोक्ष मिळू शकतो, आम्हाला जाणून घ्यायचंय. यावर भगवान shiv म्हणाले की त्यांना समर्पित अनेक उपवास आहेत जे आनंद आणि मोक्ष देतात. याला दशशैव व्रत म्हणतात. द्विज लोकांनी नेहमी या व्रतांचे पालन करावे, परंतु ज्यांना मोक्षाची इच्छा आहे त्यांनी नियमानुसार चार व्रतांचे पालन करावे. हे चार व्रत आहेत भगवान शिवाची पूजा, रुद्रमंत्राचा जप, शिवमंदिरात उपवास आणि काशीमध्ये शरीराचा त्याग. मोक्षप्राप्तीचे हे चार शाश्वत मार्ग आहेत. या चारपैकी शिवरात्रीचे व्रत अनन्यसाधारण आहे, त्यामुळे हे व्रत हे केलेच पाहिजे. चार प्रहारामध्ये पूजा करावी. शिवपुराणानुसार प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशीला शिवरात्री म्हणतात. फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्ष चतुर्दशीला mahashivratri म्हणतात. चतुर्दशी तिथी ज्या दिवशी मध्यरात्री येते त्या दिवशी शिवरात्री येते. व्रत आणि पूजा एकाच दिवशी करावी. शिवरात्रीच्या दिवशी सकाळी दैनंदिन कामातून संन्यास घेतल्यानंतर माणसाने कपाळावर भस्माचे त्रिपुंड लावावे. गळ्यामध्ये रुद्राक्षाची जपमाळ धारण करावी. शिवमंदिरात जाऊन विधीप्रमाणे शिवलिंगाची पूजा करावी. व्रताचे नियम पाळून चार प्रहरामध्ये पूजा करावी. रात्रीचे जागरण करावे. दुसऱ्या दिवशी पुन्हा शिवाची पूजा करावी. त्यानंतर ब्राह्मणांना भोजन दिल्यावर स्वतः भोजन करावे. mahashivratri दोन हजार चोवीस कधी आहे? हिंदू दिनदर्शिकेनुसार उदयतिथीनुसार mahashivratri आठ मार्च दोन हजार चोवीसला साजरी करण्यात येणार आहे. फाल्गुन कृष्ण चतुर्दशी तिथीला महाशिवरात्रीचा सण हा साजरा करण्यात येतो. यंदा ही तिथी आठ मार्चला रात्री नऊ वाजून सत्तावन्न वाजता सुरू होणार आहे, तर दुसऱ्या दिवशी नऊ मार्चला सकाळी सहा वाजून सतरा मिनिटांपर्यंत ही असणार आहे. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत शेअर करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर आपल्या Kranti Marathi या चॅनललासुद्धा नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून चॅनलला आणि आम्हाला सपोर्ट केल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभार. धन्यवाद.